शिर्डी येथून साईबाबाचं दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांवर काळानं घाला घातल्याचा प्रकार घडलाय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर पिंपरी फाटा इथं भीषण अपघात झालाय. यात तीन जण जागीच ठार झालेत. मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी येथील साईबाबांच्या दर्शनासाठी नवी मुंबई जवळील खालापूर येथील गोयल आणि अगरवाल कुटुंब स्विफ्ट कारनं गेले होते. शिर्डीहून परतत असताना नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत समृद्धी महामार्गावरील पिंपरी फाटा इथं कार चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि कार दुभाजकावर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की कार दुभाजकावर आदळून दुसऱ्या मार्गिकेत जाऊन उलटली. भीषण अशा या अपघातात तीन जण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झालेत. मैतांमध्ये गीता रमेश अगरवाल वयवर्ष बहात्तर, अनुज रमेश गोयल वयवर्ष बावन्न चालक, निर्मय अनुज गोयल वयवर्ष सोळा यांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य तिघे जण गंभीर जखमी झालेत. जखमींना पुढील उपचारासाठी एस एम बी टी हॉस्पिटलला दाखल करण्यात आलंय. अपघातातील मयत आणि जखमी नवी मुंबई जवळील खालापूर येथील रहिवासी आहेत.